ज्या स्त्रियांना त्यांच्या सुंदरतेची घमेंड असेल त्या स्त्रियांनी नक्की पाहा. शरीराच्या आकर्षणात अडकलेले हे जग, सौंदर्य अनेकदा केवळ शरीराचा पोत लक्षात घेते आणि स्त्रीचे शारीरिक स्वरूप जितके चांगले असेल तितकी ती अधिक सुंदर मानली जाते. पण हे अजिबात खरे नाही. शारीरिक सौंदर्य हे देखील एक सौंदर्य आहे, पण खरे सौंदर्य हे शारीरिक स्वरूपात नसून अंतर्मनात असते. माणसाचे भौतिक स्वरूप काही वर्षांपर्यंतच राहते, ज्याप्रमाणे सूर्य त्याच्या निश्चित वेळेनंतर उगवतो आणि मावळतो, त्याचप्रमाणे शारीरिक सौंदर्य देखील आहे जे काही वर्षे टिकते आणि एक दिवस संपते, पण मनाचे आंतरिक सौंदर्य कधीच नष्ट होत नाही. जर मनात चांगले विचार असतील, प्रेमाची भावना आणि इतरांबद्दल दयाळूपणा असेल तर ती स्त्री सुंदर असते. परंतु आजकाल असे दिसून येत आहे की शारीरिक सौंदर्य हे सर्वोत्कृष्ट मानले जात आहे, तर खरे सौंदर्य हे गुणांमुळे आहे. अनेक स्त्रिया सुंदर असतात पण प्रत्येक वेळी वादळासोबतच सद्गुणी असण्याची गरज नसते. अनेक स्त्रिया खूप सुंदर असतात पण सद्गुणी नसतात, नम्र असतात आणि काही स्त्रिया सुंदर असतात तसेच नम्र आणि सद्गुणी असतात. अशा स्त्रियांना आपण सुंदर म्हणू शकतो. ज्या स्त्रिया सुंदर आहेत पण ज्यांच्यात अहंकाराची भावना आहे त्या सुंदर असू शकत नाहीत. स्त्रियांमध्ये सौंदर्यासोबत प्रेम, गोडवा, नम्रता ही भावना आली तर स्त्रिया आणखी सुंदर होतात. आजच्या काळात बहुसंख्य महिलांना सौंदर्याचा अभिमान आहे, त्यामुळेच बहुतांश महिलांना थेट लोकांशी बोलणेही आवडत नाही, कारण या महिलांना असे वाटते की आपण आपल्यापेक्षा सुंदर अशा व्यक्तीशी बोललो तर त्यांची प्रतिष्ठा कमी होईल. म्हणूनच अशा स्त्रिया त्यांचा अहंकार स्वीकारतात आणि त्यांच्या अहंकाराच्या वेगामध्ये राहून त्यांची नम्रता गमावतात. म्हणूनच अशा स्त्रियांना सुंदर म्हणता येणार नाही. आपल्या नजरेत सुंदर तोच असतो जो मनाने सुंदर असतो. पुरुष आणि स्त्रीचे सौंदर्य त्यांच्या गुणांवर अवलंबून असते. स्त्री पुरुषांमध्ये दयाळूपणा, करुणा, भावना, प्रेम आहे आणि ज्यांना निसर्गाने निर्माण केलेल्या प्रत्येक गोष्टीवर प्रेम आहे ते खरोखर सुंदर आहेत. म्हणूनच आपल्या दृष्टीने स्त्रियांचे सौंदर्य हे आत्म्याचे सौंदर्य आहे.